नगरीचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नीलजी होत्ते साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अध्यक्ष राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती या अनुषंगाने रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यानिमित्त आमचे मार्गदर्शक तथा या राजूर नगरीचे नगराध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट स्वप्नीलजी होते साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या जयंती महोत्सव माध्यमातून होतं. शहरामध्ये अनेक ठिकाणी स्वच्छतेचा विषय असेल, शहराला हरित शहर करण्याचा विषय असेल, वृक्ष लागवडीचा विषय असेल, आरोग्याच्या बाबतीत गेल्या अनेक वर्षापासून महाआरोग्य शिबिराचं आयोजन असेल, तसेच शहरामध्ये व्यापारी वर्गांना आणि शहर स्वच्छतेसाठी डस्टबिनचं वाटप असेल, शहर स्वच्छतेचा विषय असेल, असे अनेक विषय, असे सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या मित्रमंडळ जयंती महोत्सवामध्ये होत असतं. त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मला या ठिकाणी आनंदानं सांगावं वाटतं की गेल्या अनेक वर्षापासून या ही परंपरा या मित्रमंडळाने चालू ठेवलेली आहे की जिथे रक्तदान करायची भूमिका सर्वप्रथम कुणी मांडली असेल तर या शहरामध्ये स्वामी विवेकानंद मित्रमंडळाने रक्तदान शिबिराचं मोहीम हाती घेतलेलं आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून या मित्रमंडळाच्या माध्यमातून समाजसेवा ही भूमिका ठेवून जवळपास पाच हजार रक्तसंकलन या मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या शहराला आवश्यकताच्या गरजा आहेत, ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. या ठिकाणी एवढी शाश्वती देतो आणि थांबतो. आता आपल्या मंडळामार्फत आदरणीय होत्ते साहेबांचा या ठिकाणी सत्कार आपण करू. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.